हॅलो, तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज ना मी तुमच्याबरोबर माझी एक सिक्रेट टिप आणि ट्रिक शेअर करणार आहे, म्हणजेच घरगुती उपाय शेअर करणार आहे. त्याने ना कोणतीही चांदीची वस्तू असू द्या आणि कितीही काळी पडलेली असू द्या, तिथे घासायची गरज नाही, पण एकदम नव्यासारखं चमकते. जसं अगदी सोनाराच्या दुकानातून नवीन विकत घेतली तसंच चमकते. त्याच्यासाठी ना पैसे खर्च करायची गरज नाही, तुम्ही घरच्या घरी घरच्या साहित्यापासून एकदम नव्यासारखं चमकू शकता. माझ्या हातातली पैंजण बघू शकता तुम्ही की किती काळी पडलेली आहे. आता मी तेच तुम्हाला एकदम नव्यासारखे चमकून दाखवणार आहे. तर इथे ना मी पाणी घेतलेले एक ग्लास. आता इथे ना 2 पैंजण होत्या, पायातल्या 2 चैन होत्या. तर आता त्याच्यासाठी पाणी थोडंसं जास्त घ्यायचं आहे आपल्याला. आता गॅस चालू करायचा आणि मोठ्या गॅसवरती हे पाणी अगोदर उकळून घ्यायचं आहे. पाणी छान उकळलं की आपण त्याच्यामध्ये साहित्य टाकून घ्यायचं आहे. पाणी उकळल्यानंतर ना इथे मी 2 चमचे मीठ टाकलेलं आहे, खर्च जास्त करायची गरज नाही. त्याच्यानंतर ना इथे मी 1 चमचा डिटर्जंट पावडर टाकलेली आहे. आता हे दोन्हीही छान उकळून घ्यायचं आहे आणि उकळल्यानंतर ना त्याच्यामध्ये बघा मी पैंजण टाकत आहे. आता इथे तुम्ही बघू शकता की मी सगळ्या पैंजण टाकत आहे आणि गॅस मोठाच ठेवलेला आहे. आता हे छान पाणी उकळल्यानंतर ना, पैंजण उकळल्यानंतर ना 1 चमचा त्याच्यामध्ये मी हळद टाकत आहे. हळद सगळ्यात शेवटीच टाकायची आहे आणि हळद टाकल्यानंतर ना 3च मिनिट फक्त उकळून घ्यायचं आहे आणि गॅस मोठा ठेवायचा आहे अगोदर 1 मिनिट आणि 2 मिनिट इथे गॅस लहान ठेवायचा आहे आणि लहान गॅसवरती हे छान उकळून घ्यायचं. बघा तुमची जी पैंजण आहे ना किती छान आणि स्वच्छ निघते. मग त्याच्यानंतर ना इथे ना मी एका प्लेटमध्ये हे सगळं काढून घेते आणि तुम्ही इथे कलर बघू शकता किती चेंज झालेला आहे. आणि आता आपण त्याच्यामध्ये थंड पाणी टाकून घ्यायचं आहे. थंड पाणी टाकून हे व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे, त्याच्यामधली जी घाण आहे ना ती निघून जाते. बरं, तुमच्या ह्याच्यामध्ये जास्तच घाण बसली असेल तर तुम्ही ब्रशनी 1 मिनिट घासून घ्या, पण काही घासायची गरज पडत नाही. इथे तुम्ही बघू शकता की मी तुम्हाला दाखवताना पैंजण किती काळं होतं आणि आता हातात घेतल्यानंतर ना अगदी नव्यासारखं चमकत आहे ना, थोडंही काळं त्याच्यामध्ये राहिलेलं नाही, घाण राहिली नाही, एकदम स्वच्छ निघालेलं आहे. बरं, तुमचे काही प्रश्न असतील तेही तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता, त्याचे मी उत्तरं देईल. तर बघा एकदम नव्यासारखी इथे पैंजण घरच्या घरी तयार झाले ना. चला इथे सेंड करते, बाय.